Kala Darpan News.
कोल्हापूर येथे छत्रपती शंभूराजे समाज प्रबोधन ग्रामीण मराठी साहित्य मोठ्या उत्साहात संपन्न. कवी सरकार स्वाभिमानी वाचनालय इंगळी व पसायदान प्रतिष्ठान गुहागर आयोजित 24वे छत्रपती शंभूराजे समाज प्रबोधन मराठी ग्रामीण साहित्य संमेलन दिनांक 11 मे 2025 रोजी भारत कोऑपरेटिव्ह सोसायटी, गांधी मैदान जवळ, कोल्हापूर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. संमेलन अध्यक्ष प्राध्यापक शिवाजी शिंदे, सचिव, मराठी भाषा दक्षता अधिकारी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, सोलापूर हे संमेलनाचे अध्यक्ष म्हणून लाभले होते. प्रसिद्ध हिंदी साहित्यिक गोपाल शहर शर्मा, गुजरात यांच्या हस्ते संमेलन उद्घाटन झाले, तर प्रतिमा पूजन डॉक्टर श्रीकांत पाटील, कादंबरीकार, घुणकी यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रमुख पाहुणे डॉक्टर बाळासाहेब लबडे, लेखक, रत्नागिरी, शाहीर शाहिद खेरटकर, चिपळूण, कवी दीपक पवार, रुकडी हे मान्यवर उपस्थित होते. सदर साहित्य संमेलनात कवी सरकार इंगळी यांचा कवी सरकारांच्या लावण्या हा लावणी संग्रह, अशोक मोहिते, बार्शी यांचा काव्यबहार काव्यसंग्रह, प्राध्यापक गोविंद लहाणे, परभणी यांचा काव्यरेखा काव्यसंग्रह, हबप वीणा उर्फ दीपाली महाडिक, खेड यांच्या गंध तुझ्या आठवणींचा काव्यसंग्रह, कुमारी कल्याणी भोसले, कोरोची यांचा काव्य कल्याणी काव्यसंग्रह, तसेच साहित्य कला संमेलन विशेषांकाचे प्रकाशन लेखक तानाजी आजबे, वाळवे खुर्द आणि मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. डॉक्टर शिवाजी शिंदे, माननीय गोपाळ शर्मा, डॉक्टर श्रीकांत पाटील, तानाजी आजबे, शाहीर शाहिद खेरटकर, बाळासाहेब लबडे यांनी आपले मनोगत मांडताना साहित्यविषयी आपले मार्मिक विचार मांडून साहित्यिक यांना मार्गदर्शन केले. दुपारच्या सत्रात परिसंवाद, गावगाड्यातील माणसे आणि साहित्य या विषयावर परिसंवाद घेण्यात आला. परिसंवादाचे अध्यक्ष प्राध्यापक अमरनाथ कांबळे अतिग्रे, साहित्य विचारवंत हे होते. सौ सुष्मिता रेंदाळकर, पुणे व कवी भाऊसो कांबळे, ममदापूर व दत्तात्रेय भापकर, मुंबई यांनी सहभाग घेतला. त्यांनी ग्रामीण भागातील रूढी परंपरा व गावगाड्यातील व्यक्तिचित्रण याविषयी आपले विचार मांडले. तिसऱ्या सत्रात कवी दीपक पवार रुकडी यांच्या अध्यक्षतेखाली कवी संमेलन पार पडले. कवी संमेलन अध्यक्ष दीपक पवार रुकडी यांनी आपल्या मातीशी नाळ जोडली गेली पाहिजे असे सांगून संमेलनात ज्यांचे काव्यसंग्रह प्रकाशित केले आहे त्यांच्या पुस्तकांविषयी माहिती करून दिले. सदर कवी संमेलनात महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा, रत्नागिरी, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, मुंबई, सोलापूर अनेक जिल्ह्यातून कवी कवयित्री यांनी सहभाग घेतला होता. त्यानंतर विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना डॉक्टर शिवाजी शिंदे, अशोक भोईटे, राजू पोतदार सह इतर प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते विविध पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सूत्रसंचालन दीपक पवार सर, रुकडी, विद्या खामकर, गारगोटी, सुरेखा वाडकर, इचलकरंजी, प्राध्यापक अमरनाथ कांबळे यांनी केले, असे प्रसिद्धी पत्रक सरकार इंगळी यांनी दिले आहे.
आपली भारत माता, अखंड भारत माता बोलवते आहे, त्या सीमेवरती जायचं आहे. अनेकांना लोक सांगतो, राणी लक्ष्मी असेल आणि मीराबाई चालू, भगतसिंग असेल, राजगुरू असतील, पण त्या सीमेवर जायचं आहे, पाठीमागं नाही बघायचं. तो असेल 18 वर्षाचा, तो असेल BSF मध्ये, तो CRPF मध्ये, तो असेल आर्मीत, नाही पाहायचा आता, पण पाठीमागच्यांनी आधार द्यायचा आहे. असेल बहीण त्याची, असेल भाऊ, असेल पत्नी त्याची, अजूनही तुला जायचं आहे. तू आहेस भारताचा नागरिक, भारताचं संविधानाचं पालन करणारा नागरिक. आज मानशील तू शूर, राम मानशील, लोही मानशील, मानशील तू शूर, तू पहिल्यांदा भारतीय आहेस. त्या अखंड भारत माता तुला बोलवायचं आहे. त्या सैनिकाचं बलिदान अजून तुझ्या हृदयामध्ये खेद जगायचं आहे. त्याची आठवण काढतच त्या फासावर गेलेल्या वीरांगनांना, त्या फासावर गेलेल्या वीरांगनांना आठवत तुम्हा सर्वांना जगायचं आहे. स्वातंत्र्य नाही मिळालं बस. भगतसिंग होते, राजगुरू होते, छोटासा नंदुरबारचा तो वीर होता, सैनिक होते, मोठे साहेब होते, सांगले माऊलीसाठी. त्यासाठी जगायचं आहे, भारताच्या भारत मातेसाठी आणि आपल्या मराठी माऊली जगायचं आहे. त्या वाटेवर चालता चालता भाषा जगली पाहिजे. भाषा जगण्यासाठी माती आपली माऊली मातृ सुखी देतो आणि थांबतो. धन्यवाद. शब्द म्हणून चांगलं साहित्याचं लेणं, माझी मराठी भाषा स्वर्गीय लेणं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवाजी, जय जय हिंद.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspsacbkolhapur@gmail.com.